मित्रांनो, आजची तारीख 16/5/2024, 5 वाजत आलेले आहे. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, काल जे आपण हवामान अंदाज दिला होता, काल आपण हवामान अंदाज दिला आजचा, उद्याचा आणि परवाचा, म्हणजे 18 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज आपण दिला. कारण 18 तारखेपासून बऱ्याच ठिकाणी प्री मान्सून ॲक्टिव्हिटी कमी होणार, 19 तारखेपासून अगदीच कमी, फक्त स्थानिक काही ढगं बनून त्या ठिकाणी पाऊस पडेल. तर आत्ताची परिस्थिती आपण आता बघू शकतो की जवळपास कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक या भागात आता पावसाला सुरुवात होईल किंवा झाली असेल. लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोलीचा काही भाग, म्हणजे दक्षिण भाग परभणी आणि हिंगोलीचा, त्यानंतर बीडच्या काही भागातही ही ॲक्टिव्हिटी राहील. सोलापूर, धाराशिव, सोलापूरचा जो माळशिरस, टेंभुर्णी, कुर्डवाडी, करमाळा, त्यानंतर धाराशिवमध्ये परांडा, भूम, वासी, कल्लाम जो भाग आहे या भागात ही ॲक्टिव्हिटी आता आपल्याला दिसेल. आता विदर्भात जर आपण पाहायला गेलो तर विदर्भात जवळपास चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर गोंदिया आणि भंडारा या भागात आपल्याला ही परिस्थिती दिसेल. त्यानंतर वर्ध्याचा काही भाग म्हणजे जसं हिंगणघाट, गिरड, समुद्रपूर, त्यानंतर नागपूरमध्ये जे दक्षिण भागातले जे तालुके आहे, गावं आहेत या भागात. तसं मला आत्ता पांढरकवडा तालुक्यातून म्हणजे केळापूर तालुक्यातून, यवतमाळ जिल्ह्याच्या केळापूर तालुक्यातून एक व्हिडिओ आलेला आहे. म्हणजे बघा, ही सिस्टम जे आपल्याला दिसते यात केळापूर, करंजी, राजूर, मारेगाव, झरी जामणी, घुगुस, वणी, राजुरा ह्या भागात आपल्याला ही ॲक्टिव्हिटी आत्ता दिसत आहे. किंवा आता येत्या पुढे हे ढगाचं जे ॲनिमेशन सध्याच्या परिस्थितीत आपण पाहत आहोत, तर बघा ढगं कशा प्रकारचे, स्क्रीनवर तुम्ही मोठा व्हिडिओ करून बघा, म्हणजे व्हिडिओला क्लिक करून, आणि इन्फ्रारेड जर पाहायला गेलो तर ही परिस्थिती आहे. आता व्हिजिबिलिटी बघा, अशा प्रकारची ढगाची निर्मिती व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपल्याला ह्या इमेजमधून लक्षात येते की संपूर्ण महाराष्ट्रात आता जे आपण भाग सांगितले इथे थोडा जास्त पाऊस, पण संपूर्ण महाराष्ट्रातच ह्या पावसाची परिस्थिती आपल्याला सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे. कुठे कमी कुठे जास्त अशा प्रकारचा हा पाऊस राहील आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला हा पाऊस अनुभवास येईल. तुम्ही स्क्रीनवर मॅप बघू शकता आणि तिथले लोकेशनसुद्धा तुमचे बघू शकता. आणि जिथे जिथे ढगाची निर्मिती झाली आहे पावसाच्या त्या ठिकाणी पडेलच अशी गॅरंटी नाही, परंतु हे जे ठिकाणं तुम्हाला सध्या दिसत आहे आणि या ढगाची जे दिशा दिसत आहे, ज्या बाजूला हे ढगं चालले आहे ह्या ठिकाणी तर नक्कीच आज पाऊस आहे. राहिला आता उद्याच्या हवामान अंदाजाबद्दल, तर मी आत्ताच चेक करत होतो की काल दिलेला हवामान अंदाज हा उद्यासाठी लागू होतो का, तर काल दिलेला हवामान अंदाज उद्यासाठी सुद्धा लागू होत आहे जसाच्या तसा, नाहीतर मी त्यात आत्ताच तुम्हाला अपडेट दिली असती, परंतु आपण एक उद्या सकाळी परत एक अपडेट त्यावर देऊ. आणि मान्सून कसा राहील, पेरणी किती तारखेच्या पुढे होणार हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्या एक सेपरेट व्हिडिओ बनवून तो एक महत्त्वाचा व्हिडिओ राहील सगळ्यासाठी, तो व्हिडिओ मी तुम्हाला देणार. धन्यवाद.